उपस्थित मायबाप बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी गेल्या गेल्या पंधरवाड्यामध्ये रुपेश ढवण, महेंद्र पांढरकर आणि सर्व शेतकऱ्यांच्या वतीने त्यांनी उपोषण केलं. सज्जनाहो, आपण नागपंचमी दिवशी सगळेजण पोळ्या खायला गेलो, पण या लेकरांना त्या दिवशी उपाशी राहावं लागलं. त्या महेंद्राची प्रकृती, ह्या दोघांचीही प्रकृती ढासळलेली होती. लोकप्रतिनिधी आले, त्यांनी दिला, चांगलं झालं. आम्ही त्यांचा आभार, आजही त्यांचा आभार मानतो. आमदार साहेब आले, त्यांनी दखल घेतली, पण अजून त्यांनी तो प्रस्ताव वर पाठवावा. आता काहीच आज तसं झालं नाही. जगाचा पोशिंदा शेतकरी आज त्याची काय परिस्थिती आहे, कांद्याचा एकरी खर्च किती आहे, अतिशय दारुण परिस्थिती आज शेतकऱ्याची झाली आहे. ही लेकरं आजही उपोषणाला बसलेली आहे. शेतकऱ्याच्या सरकारी प्रतिनिधींनी या ठिकाणी यावं, सरकारच्या अधिकाऱ्यांनी यावं आणि या लेकरांची यातून, या उपोषणातून आजही सुटका करावी, अशी माझी त्यांना विनंती आहे. उद्या आम्ही सर्वजण गावबंद ठेवणार आहोत, कांदाफेक आंदोलन करणार आहोत. उद्या सर्व गाव आणि सर्वांचा पाठिंबा आहे. वारकरी संप्रदाय, पत्रकार संघ आणि सर्व गावकऱ्यांचा उद्या सगळ्यांचा पाठिंबा आहे. आणि उद्या सगळ्यांनी हजर राहून माझी शासनाला ही विनंती आहे की लवकरात लवकर लिहून या लेकरांची यातून सुटका करा, अशी माझी नम्र विनंती आहे शासनाला.